पाहणीमध्ये तुम्हाला काय काय माहिती मिळाली, काय ब्रिफिंग मिळालं?
खरं म्हणजे जेव्हा आम्ही कोस्टलचा एक टनेल ओपन केला त्यावेळेसच कमिटमेंट दिली होती की जुलैमध्ये हा दुसरा जो काही सी लिंकला जोडणारा पोर्शन आहे तो देखील कंप्लीट होईल आणि त्याची पाहणी करायला मी आज आलो होतो. आज पाहणी करताना मला एक समाधान देखील झालं की जवळपास अडीच हजार लोक आज काम करतायत, डे नाईट. मशिनरी आपण पाहतोय, सर्व प्रकारची मशिनरी या ठिकाणी रोड रोलर पासून सगळ्या पोकलेनपासून सर्व मशिनरी इथे काम करते आहे. आज हे आपण डब्ल्यू बी एम का काम सुरू आहे ना, डब्ल्यू बी एमचं काम सुरू आहे, एच सी सीचं काम आणि एल एन टी.
Yes sir, W M M का
आज या ठिकाणी दोन्ही कंपन्यांचे लोक आज डे नाईट इथे काम करतात. आपके कितने लोग आहे? दो हजार दो हजार आठ सौ आणि तुमचे
दो हजार आठ सौ. Yes sir.
सर बाईस सौ.
बावीस सौ, म्हणजे दोन हजार आठशे यांचे, बावीसशे एल एन टीचे, पाच हजार लोक काम करतायत.
पाच हजार.
आणि त्यामुळे जे आम्ही त्या त्या मागच्या उद्घाटनाच्या वेळेस महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितलं होतं की जुलैमध्ये आम्ही हा दुसरा पोर्शन सी लिंकला जोडू आणि त्यामध्ये आज मला वाटतं ते कमिटमेंट आम्ही पूर्ण करू शकतो, कारण आजच्या कामाच्या वेगावरून. कारण आपण हा जो काही कोळीवाड्यातला साठ मीटरचा जो स्पॅन होता नेव्हिगेशनचा तो एकशे वीस मीटरचा केला, कारण कोळी बांधवांची, मच्छीमार बांधवांची मागणी होती की पावसाळ्या कमी पडेल आणि त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की एकशे वीस मीटरचा स्पॅन करायचा त्यांच्या मागणीनुसार. काही लोकांना हे अशक्य वाटत होतं, परंतु आम्ही त्यावेळेस कंपनीला सांगितलं जी काय टेक्नॉलॉजी लावायची, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरा आणि वन ट्वेंटीचा आपल्या मच्छीमार बांधवांना त्यांच्या बोटींना येणे, बोटी एकमेकावर आदळू नये किंवा पिलरला आदळू नये यासाठी हा नेव्हिगेशन स्पॅन जो आहे वन ट्वेंटी मीटरचा करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि तो आज यशस्वी होताना पाहतोय. गर्डर लॉन्च झालेला आहे आणि मला वाटतं फोर लेन त्याच्यामधून जा जाण्यासाठी दोन लेन आणि येण्यासाठी दोन लेन जुलैमध्ये, जुलै एंड तक कंप्लीट हो जाएगा. पहले ही करने का.
Yes sir.
तर अतिशय वेगाने मुंबईतले सर्व प्रोजेक्ट पूर्ण होत आहेत, तसेच अतिशय वेगाने राजकीय घडामोडी घडत आहेत. तुम्ही आज दुपारी राज ठाकरेंची भेट घेतली आणि राज्यामध्ये नवी समीकरण निर्माण.
कुठे कोण राज ठाकरेंची कुठे भेट झाली?
तुमच्या आणि राज ठाकरेंची सायंकाळी साडेसहा वाजता भेट झाली आहे.
अरे कुठे तुम तुम्हाला कोणी सांगितलं? आता तुम्ही कोस्टलच्या बद्दल बोला. आता राजकीय घडामोडी होत राहतील, होतील, परंतु आम्ही फोकस केला आहे मुंबई डेव्हलपमेंटवर, मुंबईच्या विकासावर फोकस केलेला आहे. आणि म्हणून आज कॉन्क्रीटचे रस्ते मुंबईमध्ये आपण पाहतोय, आज आपण कोस्टलचं काम पुढे जाताना पाहतोय, आज यामध्ये सुशोभीकरणाचं काम आपण पाहतोय, डीप क्लीन ड्राईव्हचं काम पाहतोय, पोल्युशन कमी करण्याचं आपण या ठिकाणी काम पाहतोय, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं आपण काम पाहतोय. परवा आम्ही लँडस्लाईड जेवढे स्पॉट आहेत ते आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांना या पावसाळ्यामध्ये त्रास होऊ नये याची काळजी मुंबई महापालिका घेते आहे. आणि त्याचबरोबर या कोस्टलमुळे जवळपास सगळं आपण जर टोटल जे इंटरचेंजेस आहेत हे बघितले तर वीस किलोमीटर, अठरा ते वीस किलोमीटरचा हा कोस्टल हायवे होतोय आणि यामुळे जवळपास अर्धा पाऊण तास लोकांचा वाचणार आहे, वेळेची बचत होणार आहे, यामध्ये इंधनाची बचत होणार आहे, पोल्युशन कमी होणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सगळ्यात ट्रॅफिक जी कोंडी आहे ती ट्रॅफिक कोंडी दूर करण्यासाठी हा कोस्टल हायवे फार वरदान ठरणार आहे. आणि त्याचबरोबर मी महापालिका आयुक्तांना हेही सांगितलंय, वेस्टर्न हायवेची जी ट्रॅफिक आहे तिथे ज्या ज्या प्रकारची ट्रॅफिक असते तिथून देखील त्यामधून आता शॉर्ट टर्म आपल्याला लोकांना रिलीफ काय देता येईल यासाठी देखील आपली मुंबई महापालिकेची यंत्रणा आणि मुंबई पोलीस यंत्रणा ती देखील त्याच्यावर स्टडी करते आहे. आणि मला वाटतं लॉंग टर्म जे आहे सोल्युशन जे आहे ट्रॅफिक डिकंजेशनचं त्याच्यावर देखील मुंबई महापालिका काम करते की वेस्टर्न आणि ईस्टर्न हायवे पूर्णपणे वाहतूक कोंडी मुक्त झाले पाहिजे. यासाठी देखील लोकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा देण्यासाठी मुंबई महापालिका काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. भविष्यामध्ये जेव्हा एक एक मेट्रोचे प्रकल्प आपण पुढे नेतोय, मेट्रो टू मेट्रो सेवन हे आपण लोकार्पित केलंय, मेट्रो थ्रीचा भाग आता अर्धा सुरू होईल आणि टप्प्याटप्प्याने मेट्रोचे कामं कंप्लीट झाल्यानंतर मला वाटतं लाखो वाहनं रस्त्यावरची कमी होतील, मेट्रोमधून आरामदायी प्रवास लोक करतील. जेव्हा सरकारमध्ये आम्ही आलो, मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आणि देवेंद्रजींनी पहिलं निर्णय आम्ही घेतला आरे कारशेडचा, तिथे बंदी हटवली आणि आज आरे कारशेडचं काम जवळपास कंप्लीट झालेलं आपण पाहतोय. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे आणि म्हणून लोकांना या वाहतूक कोंडीतून दिलासा देण्यासाठी मुंबई महापालिका आणि राज्य सरकार युद्ध पातळीवर काम करते आहे.